नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी संध्याकाळी मुंब्रा परिसरात झालेल्या चकमकीत मृत्यू झालाय. अक्षयने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावर गोळी झाडली. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. ज्या पोलिसांच्या गाडीत अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्याची पाहणी करण्यासाठी फॉरेन्सिक टीम दाखल झाली आहे. ठाणे पोलीस मुख्यालयाच्या शेजारी पोलिसांच्या परेड ग्राउंडमध्ये ठेवण्यात आली आहे. यावेळी फॉरेन्सिक टीमला या पोलीस वाहनातून चार बुलेट शेल सापडले आहेत. सदर खळबळजनक घटनेनंतर सदर प्रकरणाची एस I T चौकशी सुरू करण्यात आली आहे. इस्रायल आणि लेबनान यांच्यातील सध्याची स्थिती खूपच बिघडत चालली आहे. गेल्या काही दिवसांपासून दोघांचे एकमेकांवर हवाई हल्ले सुरू आहेत. दरम्यान यात सर्वाधिक नुकसान लेबनानचेच झालंय. येथे इस्रायलच्या एअर स्ट्राईकमध्ये लेबनानच्या दक्षिण भागात झालेल्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत नऊशे ब्याण्णव लोक मारले गेले, तर सोळाशे पंचेचाळीस पेक्षा अधिक जखमी झाले. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये एकवीस मुले आणि एकोणचाळीस महिलांचा समावेश आहे. यातच इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी लेबनानमध्ये राहणाऱ्या लोकांना व्हिडिओ मेसेजद्वारे धमकीवजा इशारा दिलाय. त्यांनी लवकरात लवकर आपले ठिकाण सोडावे, हा इशारा गंभीरतेने घ्यावा. आमचे ऑपरेशन संपल्यानंतर लेबनानचे नागरिक आपल्या घरामध्ये सुरक्षितरित्या परतू शकतात, असं त्यांनी म्हटलंय. नुकताच तिरुपती बालाजी मंदिरातील लाडूमध्ये जनावरांची चरबी मिसळल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या घटनेला काही दिवस उलटत नाही तोवर आता siddhivinayak मंदिरातील प्रसाद शुद्धतेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. लाडूच्या प्रसादाच्या टोपलीतच उंदराने पिल्ल दिली आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये siddhivinayak प्रसादाच्या पाकिटांवर उंदरांची पिल्ल दिसत आहेत. प्रसादाचे लाडू उंदरांनी कुरतडल्याचाही आरोप आता होत आहे. दरम्यान siddhivinayak मंदिर ट्रस्टने हे आरोप फेटाळले आहेत. समोर आलेला व्हिडिओ मंदिर परिसरातील नसून यामागे कोणाचं तरी षडयंत्र असल्याचं सरवणकर यांनी म्हटलंय. कोणीतरी प्लास्टिकमध्ये उंदीर घालून ते प्रसादात ठेवले आणि त्याचा व्हिडिओ काढला असावा, असं सरवणकर यांनी म्हटलंय. siddhivinayak प्रसादाच्या टोपलीत उंदीर आढळल्याच्या प्रकरणाची चौकशी होणार, असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळासाठी दोन हजार तीस घरांची सोडत प्रक्रिया राबवली जाते. या सोडत प्रक्रियेत अर्ज करण्याची मुदत संपली आहे. आता या सोडत प्रक्रियेत आपल्याला घर मिळणार का याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. दरम्यान एकीकडे म्हाडाच्या सोडत प्रक्रियेची चर्चा होत असताना आता दुसरीकडे सिडकोनेही आपली घरं विक्रीसाठी काढली आहे. विशेष म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात ही घरे तब्बल पंचवीस हजार घर विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. विमानतळ म्हटलं की कोणत्याही गोष्टीला अव्वाच्या सव्वा दर लावण्यात येतात. यामुळे अनेक जण अशा ठिकाणी खाणं पिणं टाळतात. मात्र आता पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलवरती याबाबत मोठा निर्णय घेण्यात आलाय. पुणे विमानतळ नव्या टर्मिनलवर चहा आणि पाणी स्वस्तात मिळणार आहे. लोहगाव विमानतळाच्या नव्या टर्मिनलमधील खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर चहा सुमारे शंभर रुपयांना तर पाण्याची बाटली साठ ते ऐंशी रुपयांना विकत घ्यावी लागते. अशातच पुणे विमानतळ नव्या टर्मिनलवरून प्रवास करणाऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. त्यानुसार आता चहा पाणी फक्त वीस रुपयामध्ये मिळणार आहे. विमानतळ प्रशासन नवीन टर्मिनलवर उड्डाण योजना अंतर्गत एक छोटा स्टॉल सुरू करणार आहे. या स्टॉलवर कमी दरात चहा आणि पाणी उपलब्ध करून देण्याची ही सुविधा देण्यात येणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.